संपूर्ण राज्यभरातील कांदा शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, लासलगाव, पुणे, कोल्हापूर तसेच वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये, काही बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात सुधारणा होताना दिसत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. फास्ट बातम्या सांगतो मित्रांनो. एक सर्वात महत्त्वाची बातमी एक अजून एक सांगतो शेतकऱ्यांसाठी की PM किसानसाठी शेतकऱ्यांना इशारा आलेला आहे. केंद्रीय कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आर्थिक मदत घेणाऱ्या शेतकऱ्यांना बनावट संदेश व लिंक्सपासून सावध राहण्यास सांगितले आहे. PM किसान योजनेच्या नावाने बनावट मेसेज, लिंक व ॲप्सद्वारे सायबर ठग फसवणूक करत आहे. अतिरिक्त हप्ता किंवा बोनस मिळणार असल्याचे सांगून आधार क्रमांक, बँक तपशील व OTP मागितला जातात. लिंकवर क्लिक केल्यास फोन हॅक होऊ शकतो व बँक खात्यातील सर्व पैसे काढले जाऊ शकतात. म्हणून अनोळखी लिंकवर क्लिक करू नका, असे मंत्रालयाने शेतकऱ्यांसाठी सांगितलेले आहे. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट कांदा जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत सध्या दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती खेड चाकण 200 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला 1800 रुपये इथे सुद्धा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा 168 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 1800 रुपये दर या ठिकाणी सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा 1571 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंतचा दर या ठिकाणी सुद्धा सुरू आहे. जुन्नर ओतूर उन्हाळी कांदा 6742 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंतचा दर या ठिकाणी चालू आहे. संगमनेर उन्हाळी कांदा 1790 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800पर्यंतचा भाव या ठिकाणी सध्या सुरू आहे. चंद्रपूर गजवड या ठिकाणी 576 क्विंटल आवक होऊन 2100 रुपयापर्यंत कांदा जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूर येथे लाल कांदा 7828 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1900पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणा 2 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला 2000चा दर या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वडगाव पेठ 260 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा 2000पर्यंत या ठिकाणी जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कामठी 20 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1950पर्यंतचा भाव या ठिकाणी कांद्याला मिळताना दिसत आहे. लासलगाव येथे उन्हाळी कांदा तब्बल 11,128 क्विंटल आवक होऊन 2100 रुपये जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. तर पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 8100 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1917पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. एकंदरीतच राज्यात कांदा 100 रुपयापासून तर 2100 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर आहे. भरपूर शेतकरी सांगतात की काही ठिकाणी ते दर नाही, तर सर्वत्र सारखे भाव नाही. मित्रांनो, राज्यातील विविध बाजार समित्यामध्ये कांद्याला किमान 100 ते कमाल 2100 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला आहे. कांदा कोल्हापुरात किमान 500 ते कमाल 1700 तर सर्वसाधारण 1000 रुपये. लासलगावमध्ये किमान 501 ते कमाल 2100 तर सर्वसाधारण 1451 रुपये. पुण्यात किमान 500 ते कमाल 1700 तर सर्वसाधारण 1100 रुपये. नागपूरमध्ये किमान 700 ते कमाल 1700 आणि सर्वसाधारण 1525 रुपये. छत्रपती संभाजीनगर किमान 300 ते कमाल 1400 तर सर्वसाधारण 850 रुपये. सोलापूरमध्ये किमान 100 ते कमाल 2100 तर सर्वसाधारण 1100 रुपये. अकोल्यात किमान 500 ते कमाल 1600 तर सर्वसाधारण 1200 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी दररोज अपडेट देणे आपले काम आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या वेळी. त्या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.